कोण म्हणतं Vitamin D फक्त उन्हातूनच मिळतं? हे 5 पदार्थ खा तर हाडं होतील बळकट. Vitamin D शरीराच्या चांगल्या विकासासाठी आणि हाडांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. Vitamin D हाडांबरोबरच दातांच्या आरोग्यासाठीही उत्तम ठरते. vitamin कॅल्शियम फॉस्फेटच्या संरक्षणात बदल करतात, ज्यामुळे हाडांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. हार्वर्ड health च्या रिपोर्टनुसार vitamin डीच्या कमतरतेमुळे हाडं कमकुवत होत जातात. याशिवाय ऑस्टिओपोरोसिस यांसारख्या आजारांचा धोकाही वाढतो. Vitamin डीचा प्राकृतिक स्रोत सूर्याची किरणं आहेत, पण उन्हाळ्यात उन्हात बसणं शक्य नसते. अशावेळी तुम्ही vitamin डीची कमतरता भरून काढण्यासाठी आहारात काही पदार्थांचा समावेश करू शकता. गाईच्या दुधापासून बनलेल्या दह्याचे सेवन केल्याने शरीराला Vitamin D मिळते. शरीरात vitamin डीची कमतरता भासू नये यासाठी ताज्या दह्याचे सेवन करायला हवं, ज्यामुळे दीर्घकाळ पोट भरलेलं राहतं. याव्यतिरिक्त दूध, पनीर आणि योगर्ट vitamin डीचा चांगला स्रोत आहेत. तसेच पालक. पालकात वेगवेगळ्या प्रकारचे vitamins असतात, त्यात Vitamin D असते. पालकात प्रोटीन्स, आयर्न, vitamin आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. पालकात अल्फा लिपोइक ॲसिड असते. हे एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहे, ज्यामुळे अनेक आजारांचा धोका कमी होतो. त्यानंतर येते गाजर. Vitamin D साठी आहारात गाजराचा समावेश करा. यात vitamin सी बरोबरच इतर पोषक तत्व असतात. गाजरात फॅट्सचे प्रमाण अजिबात नसते, म्हणूनच वेट लॉसमध्येही मदत होते. आणखी सांगायचे झाले तर संत्र्याचा ज्यूस. संत्र्याचा रस vitamin सी ने परिपूर्ण असतो. बाजारात काही फोर्टिफाईड ऑरेंज ज्यूस मिळतात, ज्यात Vitamin D सुद्धा असते. हा रस पिऊन तुम्ही शरीरातील vitamin डी ची कमतरता भरून काढू शकता. तसेच दूध हे देखील आहे. एक ग्लास दूध पिऊन हाडं मजबूत ठेवू शकता. हे एक नॅचरल ड्रिंक आहे. Vitamin D बरोबर कॅल्शियम असते. USGAच्या रिपोर्टनुसार 100 ml दुधात 51 IU vitamin D आणि 113 mg calcium असते. नंतर येते मशरूम. शाकाहारी लोकांसाठी मशरूम एक हाय vitamin D फूड आहे. मशरूमच्या सेवनाने शरीराला vitamin D मिळण्यास मदत होते. मित्रांनो, माहिती आवडली तर व्हिडिओला आपल्या इतर ग्रुपवर शेअर करा. Special for you channel subscribe करा.